Karjat तालुक्यातील मानिवली या गावातील हिराजी गोमाजी पाटील हे क्रांतिकारक 1943 मध्ये ब्रिटिशांच्या गोळीबारात हुतात्मा झाले. त्या गावातील 75% शेतकऱ्यांच्या जमिनी या पोश्री नदीच्या पलीकडे आहेत. त्या ठिकाणी पूल नसल्याने सध्या या शेतकऱ्यांना पावसाळ्यात शेतीची कामे करण्यासाठी 10 किलोमीटर लांबीचा वळसा घालून जावं लागतंय. स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आहे आणि त्या स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या मानिवली गावातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असलेला पूल बांधायला सरकारला वेळ नाही. मानिवली आणि खाड्याचा पाडा गावातील 75% शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेला पोश्री नदीवरील पूल बांधण्याचे आश्वासन राज्यकर्ते गेली 20 वर्ष देत आहेत. दरम्यान शासन आमच्यापैकी काही शेतकरी वाहून जाण्याची वाट पाहतंय काय, असा सवाल संतप्त शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे मानिवली येथील हुतात्मा स्मारकात दरवर्षी वर्षातून 2 वेळा शासकीय कार्यक्रमासाठी येत असतात. मात्र आमचा पूल होण्यासाठी सरकार अनुकूल नाही असे सातत्याने दिसून येते. त्यामुळे या भागातील शेतकरी सरकारच्या धोरणावर नाराज आहेत. शेतकरी ॲडव्होकेट किशोर दिघे, गणेश डायरे, चंद्रकांत डायरे, दौलत दिघे, समीर पेमारे, भरत पेमारे, राजेंद्र गवळी यांनी माध्यम प्रतिनिधी यांच्यासमोर बोलताना नाराजी व्यक्त केली.
आम्ही मानिवली ग्रामपंचायतमध्ये राहणारे सर्व शेतकरी ग्रामस्थ आहेत इथे उपस्थित. आज गेले 30 ते 40 वर्षे झाले आम्ही शासनाकडे मागणी करतो का हा ब्रिज होण्यात यावा, पण शासनाने आजपर्यंत याची दखल घेतली नाही आणि त्वरित याची दखल घेण्यात यावा आणि नाही घेतली तर आम्ही याच्या पुढे तीव्र आंदोलन करू शकतो. मानिवली ग्रामस्थांची शेती ही खाड्याच्या पाडा ग्रामपंचायतमध्ये येते, पाषाण ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये येते. त्याच्यामुळे पावसाळी शेती लावण्यासाठी खूप अवघड होतो आणि जर का शेती लावली नाही तर उपासमारीची वेळ येते ग्रामस्थांची. जर का ब्रिज झाला तर आम्हाला हे जे संकट आहे आमच्यावरचा तो निघून जाईल आणि जे प्रवास आमचा जे मानिवली ग्रामपंचायत आणि पाषाणा ग्रामपंचायत यांना जो जोडणारा जो ब्रिज आहे झाला तर संपर्क होईल आणि आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, याच्यासाठी केंद्र सरकारचाही चांगला पाठपुरावा असतो, निधी दिला जात असतो. पण आमच्याकडे दुर्लक्ष का, आमच्याकडे असं या दुर्लक्ष का केला जातो, आमच्यावर अन्याय होतो या होता कामा नये. शासनाने याची दखल घेण्यात यावी.
मी आता या नदीच्या याच्यातून बाईक घेऊन आलेलो आहे, तर हा रस्ता नादुरुस्त आहे, त्याच्यामुळं आम्हाला येण्या जाण्याचा खूप त्रास होतो आहे. त्याच्यासाठी हा ब्रिजचं काम लवकरात लवकर व्हावा यासाठी आमची विनंती.
निवली ते खाड्याचा पाडा हा नदीचा प्रवास आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही ह्या ब्रिजची समस्या पाहतोय, परंतु आम्हाला येण्या जाण्याकरिता जर ब्रिज झालं तर वांगणी ते नेरळ हा प्रवास आम्हाला अवघ्या एक 20 ते 25 मिनिटामध्ये होऊ शकतोय. जर हा ब्रिज जर लवकरात लवकर केला तर मानिवलीतून काही शेतकरी हे शेतीसाठी पावसाळ्यात पलीकडे जात असतात, परंतु त्यांना ती शेती, बरीचशी शेती पलीकडे असल्यामुळं शेती करणे अशक्य असतो. मग त्याकरिता त्यांना ह्या ब्रिजची व्यवस्था लवकरात लवकर व्हावी ही आमची एक मागणी आहे, ती तुम्ही पूर्ण करावी.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.